नाम्या नाम्या अरे ऐक की जरा, काम होतं तुझ्याकडे.
कशाला आलायस रे? काय ऐकाय ना हालायच बघा. ए सरपंच, असलं काय नाटक काढायचं ना, हालायच बघा इथनं.
ए घुबडांनो, कशाला आलाय सगळे तोंड घेऊन?
हा थांब जरा.
जावा तिकडे.
असं नाही कळायचं यातनी.
अरे अरे ए नाम्या लागा गप केला का?
हन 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 नाम्या, हन.
गंगे मार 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 गंगे.
प्रिया, इकडे बाळा. Happy birthday.
म्हणजे तुमच्या लक्षात आहे आज माझा बड्डे ते?
मग
मला वाटलं तुम्ही विसरून गेला.
अरे असं कसं होईल का? लाडकी आहेस ना तू माझी.
ए चला लवकर.
अरे
टेडेन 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 कसं आहे?
अरे
अरे लई शहाणा होऊ नकोस.
अरे पण मला एक सांग, ही टावेल घेऊन कशाला बोलवलंस मला?
ती सायकलची ट्यूब आपण पाण्यात बुडवतो का नाही, तसं तुला बुडवून मारायचं आहे.
हा
कशाला आणाय सांगितलंय, कशाला आणाय सांगितलंय, कशाला माप पाहिजे तुला सांगितलं तेवढं करायचं. चल.
आईला काय सांगणं झाली ती एक तरी आईला.
कुठे कुठे पंक्चर आहे ते कोणास ठाऊक.
हा गाबड्या लय चुरचुर बोलायला लागलायस, तुला धावतो थांब जरा.
आरती मारल त्याला. अरे काय झालं, भांडणं झाली? चल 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 चल. जायला. अरे बळू पळ की.
सांगू नका.
हे नाही सांगत तू गप्प बरा नाही गोळ्या घालल ती.
ए नाम्या, काय केलं माझ्या पोरगीला?
ए आम्ही कशाला काय केलंय? तो तो तो- तुमच्या पोरगीला जायच ना.